जगावं त्या एका व्यक्तीसाठी तिच्या आनंदासाठी तिच्या हसण्यासाठी ती वेगळी असते प्रत्येकासाठी तिच्या सोबतच्या नात्याचं नाव असतं वेगळं प्रत्येकासाठी कधी प्रेयसी कधी प्रियकर कधी नवरा कधी बायको कधी भाऊ कधी बाबा कधी आई तर कधी ताई मात्र एकच कधी हसणार आहे कधी रडणार आहे कधी हसणार नाही सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे मिसा